वर गर्दी होते, ग्रामीण भागामध्ये जी गर्दी होते, SP साहेबांना आम्ही बोललो, SP साहेबांनी खाली पोलिसांना आदेश दिले की त्या ठिकाणी महिला कर्मचारी कशा राहतील, महिला कर्मचारीच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या महिला आहे त्यांना आल्यानंतर त्यांना पैसे देणे, त्यांच्या घरापर्यंत जाताना कुठेही अडथळा होणार नाही. कमिशनरेट एरियामध्ये CP साहेबांचे प्रतिनिधी आलेले होते, त्यांनाही बोललो आणि त्यांनीही ही सर्व गॅरंटी दिली. शेवटी हे आढावा घेताना आज आपण 2,09,235 लोकांची याचा फायदा आतापर्यंत घेतलेला आहे. 122 कोटी रुपये हे सर्व मुख्यमंत्री बळीराजा या योजनेच्या अंतर्गत सर्वांच्या खात्यामध्ये गेलेले आहे. जिल्हा परिषद मधली एकंदरीत परिस्थिती बघितली आणि कृषी विभागामध्ये कर्ज वाटपचा 2100 कोटी रुपयाचा एकूण कर्ज वाटप करण्याचा त्यांचा टार्गेट होता. त्यापैकी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलं आणि लोन मागितला अशा 15,560 कोटी रुपये खरीपसाठी असा जो निधी होता, त्यांचा जो टार्गेट होता तो टार्गेट बँकेने पुरा केला आणि शेतकरी बांधवांना 3 लाखापर्यंत पैसे गेले. काही राहिलेले ते 4-5 दिवसामध्ये तेही जातील. परंतु त्यांच्या अडचणी अशा होत्या का काही लोकांकडे कर्ज होतं, काही लोकांकडे अशा तक्रारी आमच्याकडे आल्या. त्या बहिणींनी ज्या वेळेस एखाद्या व्हॉट्सअपवर आल्यानंतर त्याच्यासाठी आम्ही मिटिंग घेतली तर महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा या तिघांनी ही जी महत्वाकांक्षी योजना बहिणींसाठी दिलेली आहे त्याची अंमलबजावणी किती टक्के झाली, तर हे पाहिल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये जे आतापर्यंत जे 95% ज्या ज्या लोकांनी अर्ज प्राप्त झाले होते त्याची मंजुरी मिळाली, पैसाही अकाउंटवर गेला आणि बँकवाल्यांनी आज मला सर्वांच्या समोर आमचे टोटल जिल्ह्यामध्ये जितक्या बँक आहे त्या बँकेने सांगितलं की आम्ही कोणत्याही Ladli Bahin Yojana किंवा शेतकऱ्याचं अनुदान किंवा त्याला सरकारने केलेली मदतीचा पैसा कर्जामध्ये वर्ग करणार नाही. वर्ग केले असता त्यांच्यावर सर्व कंट्रोल करण्याचं काम
माहिती घेण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी महोदयांना दिली आणि त्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी आता 99% होऊन जाईल मला असं वाटतंय. आणि राहिला प्रश्न याच्यामधली काही कारणास्तव काही लॉक झालेले जे काही खाते, ब्लॉक झालेले खाते, ते खाते तात्काळ त्या ठिकाणी
बोलल्यानंतर ते त्यांचे जी काही सिस्टीम बनवली कॉम्प्युटर सिस्टीम मध्ये, सॉफ्टवेअर मध्ये तशी सिस्टीम आहे, ती सिस्टीम ते तात्काळ बदलणार आहे. त्याच्यामुळे 2-4% 5% महिला भगिनी म्हणजे 5% 2% झालं तर 10-20 हजार महिला होतात. त्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये ते पैसे आल्यानंतरही त्यांना मिळाले नाही ही तक्रार होती. त्याचाही आज जे काही आमचा मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये निर्णय झाला आणि या सर्व राज्य सरकारने या जिल्हा प्रशासनाने दिलेली या पैशातून 1 रुपयाही सुद्धा कपात करता येणार नाही अशा सूचना दिल्या आणि बँकवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सुरळीतपणे हे जे पैसे त्यांच्या अकाउंट केलं. ही सर्व एकंदरीत परिस्थिती बघितली तर याच्यामध्ये 1,54,000 शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे. यापैकी 70% लोकांनी आतापर्यंत कर्ज घेतला. 30% जे आहे ते 30% आता खरीपचा हंगाम आणि रब्बीचा हंगाम, दोन हंगाम वेगवेगळे असतात, पण बँकवाल्यांनी अशी गॅरंटी दिली की ज्या ज्या लोकांचे प्रस्ताव येतील त्या सर्व प्रस्तावाला मंजुरी देण्यात येईल. जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून काही बँकेकडे जो प्रस्ताव येतात त्या बँकेने जिल्हा उद्योग केंद्राने जितके फायली मंजूर करून दिल्या तरुणांना कर्ज वाटपसाठी, त्याचा वेगवेगळ्या बेरोजगार युवकांना, महिलांना छोट्या उद्योग करण्या उभारणीसाठी जे केंद्राकडून ज्या फायली मंजूर होऊन येतात त्यांच्या जे सदस्य बँक आहे, अद्याप बँकेकडे ज्या ज्या फायली होत्या त्या पूर्ण मंजूर करण्यात आला. एकही फाईल राहिलेली, टार्गेट पूर्ण झालेले असून अजून काही लोकांना त्याच्यामध्ये पाहिजे असेल तर जिल्हा उद्योग केंद्राकडे त्यांनी मागणी केली सबसिडीसाठी, त्यांच्याकडून प्रस्ताव जातो आणि तात्काळ बँका देतील.
आजपर्यंत प्रोग्राम आलेला नाहीये, परंतु कार्यक्रम ज्यावेळेस येईल, सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तिघांचा संयुक्त विभाग वाईज जिल्हे ज्या ज्या ठिकाणी
त्यांनी कार्यक्रम दिला त्या त्या कार्यक्रमाला माझ्या जिल्ह्याचा नव्हे पण माझ्या मतदारसंघाचा एक कार्यक्रम पूर्वी झालेला आहे. आता त्याच्यापेक्षा जी जबाबदारी मुख्यमंत्री महोदय जी तारीख देतील आम्हाला ती आम्ही जबाबदारी पार पाडण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. ऐतिहासिक कार्यक्रम हे जे Ladli Bahin Yojana जेव्हापासून चालू झाली तेव्हापर्यंत सामान्यातली सामान्य बहीण आमची निंदारी असेल, खुरपणारी असेल, महिला असेल, मजूर असेल किंवा ते 2.5 लाखापर्यंत ज्याचा उत्पन्न आहे त्या सर्व बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहे आणि त्यांना याच्यापासून जो फायदा झाला तर मला असं वाटतंय की पहिल्यांदा त्या बहिणींच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसला. मी अनेक गावांना जाऊन त्यांचे कार्यक्रम घेतले, अनेक गावांना जाऊन माहिती घेतली. ही लोकप्रिय योजना ज्या महाराष्ट्र सरकारने आणलेली त्याचा फायदा निश्चित सर्वसामान्य छोटे मोठे जे खर्च असतात, छोट्या मोठ्या ज्या मुलींना मुलांसाठी ज्या काही बहिणींना खर्च येतो तो सहजपणे आता त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर हक्काचा त्यांचा लाडला भाऊ मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या अकाउंटवर दिला, त्याचा फायदा होऊ लागला.
हिंगोलीचे आहात. काल सायंकाळच्या वेळेस तलाट्याचा सज्जावरच खून करण्यात आला.
नाही, त्या ठिकाणी एक दुर्दैवी घटना जरूर घडली का तिथलचे तलाठी आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. त्या वादामध्ये त्यांना मार लागला, जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ते ज्या आरोपीने ज्यांनी हा गुन्हा केला त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आणि आताच मी एक अर्धा तास पहिलेही मी 2 दिवसापासून जशी मला बातमी मिळाली, जिल्हाधिकारी महोदय, SP महोदय यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी त्यांना अटक करून त्याच्यावर आता कडक ते कडक कारवाई कशी करता येईल याचा निश्चित आपण त्याचा पाहिलं तर त्याचं नाव संतोष देवराव पवार हे सजा अडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्यावर.
उत्सवाचे दिवस आहेत.
नाही, माझी सर्व राजकारणी मंडळीला हात जोडून नम्र विनंती आहे की राजकारण अजून मला वाटतं 51-52 दिवस बाकी आहे, त्यानंतर खरा राजकारणाची
सुरुवात होईल, त्यावेळेस जरूर राजकारण करावं. परंतु ह्या वेळेस अशा पद्धतीने एकमेकाच्या पक्षाच्या अंगावर किंवा नेत्याच्या अंगावर किंवा कार्यकर्ते एकमेकाच्या किंवा आमच्या